नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अतिशय महत्त्वाच्या विषयावरती प्रकाश टाकणार आहोत. संजय राठोड यांचं मंत्रिपद आणि त्यामागील बंजारा समाजाच्या भावना याविषयी आपण सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. बंजारा समाजाने संजय राठोड यांच्यावरती, यांच्या नेतृत्वावरती दाखवलेला विश्वास, त्यांना होणारा विरोध आणि या सर्व घडामोडींचा राज्य सरकारवर होणारा परिणाम याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचं मत खाली कमेंट्समध्ये लिहायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, संजय राठोड यांना मंत्रिपद मिळणार नाही यामागचं कारण काय यावर चर्चा होत आहे की काही विशिष्ट गट त्यांच्या विरुद्ध काट कारस्थान करत आहेत. शिंदे गटातून त्यांचं नाव कायम विरोधात राहिलेलं आहे. बंजारा समाजाला मात्र त्यांच्या या विरोधाचं कारण अद्याप समजलेलं नाही. बंजारा समाजाचं म्हणणं आहे की आमचा प्रमुख चेहरा, आमचं नेतृत्व संजय राठोड यांच्याशिवाय असू शकत नाही. बंजारा समाजाचे संत, महंत, नेते, सर्वसामान्य लोक एकत्रितपणे एकमुखीने सांगत आहे की संजय राठोड हेच आमचं राजकीय नेतृत्व आहे. ते जर मंत्रिमंडळात नसतील तर बंजारा समाजाचा अपमान होईल. समाजाला वाटतं की सरकारने त्यांच्या भावना ओळखून निर्णय घेतला पाहिजे. यवतमाळ जिल्ह्यात बंजारा समाजाचं मोठं प्राबल्य आहे. वसंतराव नाईक, सुधाकर नाईक यांच्यासारख्या नेत्यानंतर संजय राठोड हे समाजाचं नेतृत्व करण्यासाठी महत्त्वाचे नेते ठरले आहेत. त्यांनी दिग्रस मतदारसंघातून विक्रमी मतांनी विजय मिळवलेला आहे. संजय राठोड यांच्या नेतृत्वाखाली यवतमाळ जिल्ह्यामध्ये अनेक विकास कामे झालेली आहे. पोहरादेवी गडाचा विकास ही त्यांची मोठी कामगिरी आहे. या प्रकल्पासाठी त्यांनी 720 कोटींचा निधी मंजूर करून आणला. याशिवाय पोहरादेवीला राष्ट्रीय स्तरावर महत्त्वाचं श्रद्धास्थान बनवण्याचं त्यांचं स्वप्न आहे. त्यांच्या कार्यकाळात बंजारा समाजाने मोठी एकता दाखवली. पदयात्रा असो किंवा अन्य उपक्रम, बंजारा समाज मोठ्या प्रमाणात संजय राठोड यांच्यासोबत उभा राहिला. संजय राठोड जिकडे बंजारा समाज तिकडे असं समीकरण तयार झालं आहे. त्यामुळे संजय राठोड हेच बंजारा समाजासाठी एकमेव नेता असल्याचे स्पष्ट होत आहे. मित्रांनो, संजय राठोड यांच्यावरती याआधी आत्महत्येच्या एका प्रकरणावरून मोठा आरोप झाला होता. त्यावेळी त्यांनी राजीनामा सुद्धा दिला होता, पण त्यानंतर कोणताही गुन्हा सिद्ध झाला नाही. यानंतर शिंदे गटाच्या सरकारमध्ये त्यांना पुन्हा संधी मिळाली. मात्र नवीन सरकारने क्लीन इमेज मंत्र्यांना महत्त्व देण्याचं धोरण अवलंबलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळातल्या नेत्यांचं प्रगती पुस्तक तयार करून घेतलं आहे. त्यामध्ये काही नेत्यांना नापास ठरवण्यात आलेलं आहे. याच अहवालामध्ये संजय राठोड यांना कमी गुण दिल्याची चर्चा होत आहे. त्यामुळे बंजारा समाज आक्रमक झालेला आहे. संत महंत खुलेपणाने सरकारवरती टीका करत आहेत. त्यांचा रोष असा आहे की जर संजय राठोड यांना मंत्रिपद दिले जात नसेल तर हे बंजारा समाजाला दुय्यम वागणूक दिल्यासारखं आहे. मित्रांनो, संजय राठोड यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की गेल्या काही दिवसापासून माझ्याबद्दल अनेक चुकीच्या बातम्या प्रसारित केल्या जात आहेत.
माझं नाव प्रगती पुस्तकात नापास ठरवले जात आहे, मला मंत्रिपदावरून डावलले जात आहे. हे सर्व ऐकून मला मनापासून वेदना होतात. त्यांनी स्पष्ट केले की मी शिवसेनेसोबत सुरुवातीपासून काम केलं आहे. माझ्या कार्यकाळात मी 4 वेळा मंत्रिपद सांभाळलेले आहे. कोटींची विकास कामे केलेली आहेत. पोहरादेवींच्या विकासासाठी 720 कोटीचं काम सुरू आहे. मी नापास ठरू शकत नाही. माध्यमांनी चुकीच्या बातम्या देऊ नये. त्यांनी पुढे सांगितले की एकनाथ शिंदे हे आमचे नेते आहेत. त्यांनी घेतलेला निर्णय अंतिम असणार आहे. मात्र माध्यमांमुळे समाजामध्ये चुकीचा संदेश जात आहे. मी पुन्हा एकदा मंत्री होऊन माझ्या समाजासाठी काम करीत राहणार आहे, असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मित्रांनो, जर संजय राठोड यांना मंत्रिपद दिलं गेलं नाही तर बंजारा समाज महायुती सरकारवरती नाराज होऊ शकतो. समाजाच्या मते संजय राठोड यांना डावलणं म्हणजे बंजारा समाजाचं नेतृत्व संपवण्याचा डाव आहे. समाजाचा हा रोष आगामी निवडणुकांमध्ये महायुती सरकारला फटका देऊ शकतो. बंजारा समाजाची एकता आणि ताकद दाखवण्यासाठी अनेक ठिकाणी पदयात्रा काढण्यात आल्या आहेत. यात हजारोंच्या संख्येने लोक सहभागी सुद्धा झालेले आहेत. जर संजय राठोड यांना मंत्रिपद मिळालं नाही तर बंजारा समाज आपला संताप रस्त्यावर उतरून व्यक्त करेल, असा थेट इशारा समाजाने दिलेला आहे. मित्रांनो, बंजारा समाजाला वाटतं की संजय राठोड यांचं नेतृत्व त्यांच्या उन्नतीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. जर त्यांना मंत्रिपद मिळालं नाही तर त्याचा परिणाम संपूर्ण समाजावर होईल. त्यांच्या मते संजय राठोड यांच्यासारखा प्रामाणिक आणि कर्तृत्ववान नेता जर नापास ठरत असेल तर मग कोणता नेता योग्य आहे ते सांगावे. संजय राठोड यांच्या मंत्रिपदाचा प्रश्न हा केवळ त्यांच्यासाठीच नाही तर संपूर्ण बंजारा समाजासाठी सुद्धा आत्मसन्मानाचा मुद्दा आहे. जर सरकारने त्यांच्या भावना ओळखून योग्य निर्णय घेतला नाही तर बंजारा समाजाचा रोष सरकारच्या भवितव्यावरती मोठा परिणाम करू शकतो. तर मंडळी, या विषयावरती तुमची काय मतं आहेत? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया. इथेच थांबूया. धन्यवाद.